काही प्रवासाची सुरुवात रोमांचक वाटते, पण अंबरनाथ-लोणावळा महामार्गावरच्या त्या रात्री अनिकेत आणि त्याच्या मित्रांना हे माहीत नव्हते की हा प्रवास एका भयंकर कथेचा शेवट होणार आहे. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. अंबरनाथ-लोणावळा महामार्गावर रात्रीचे बारा वाजले होते. रस्त्यावर पूर्ण शांतता होती आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी घनदाट झाडी होती. अधूनमधून येणाऱ्या खाडीचा थंड वारा अंगावर शहारे आणत होता. अनिकेत आणि त्याची मैत्रीण श्रेया त्यांच्या जुन्या क्रेटा गाडीतून लोणावळ्याच्या दिशेने निघाले होते. त्यांचा मित्र प्रणव, जो गाडीच्या मागच्या सीटवर शांत झोपी गेला होता. त्यांना उद्या लोणावळ्यातील एका मित्राच्या वाढदिवसाच्या पार्टीला पोहोचायचे होते. अनिकेत गाडी चालवत होता. त्याच्या चेहऱ्यावर रात्रभर गाडी चालवण्याचा थोडासा थकवा दिसत होता. शेजारच्या सीटवर बसलेली श्रेया तिच्या मोबाईलवर गाणे ऐकत होती, पण तिच्या डोळ्यात एक प्रकारची काळजी होती. ती अधूनमधून बाहेरच्या अंधाराकडे पाहत होती, जणू काहीतरी भयानक तिच्या नजरेत येईल अशी तिला भीती वाटत होती. अनिकेत, तू थकला असशील तर थोडा वेळ गाडी थांबवूया का? श्रेयाने हलक्या आवाजात विचारले. नको, आता लोणावळा जास्त दूर नाहीये, काही तासातच पोचू, अनिकेतने गाडीचा वेग थोडा वाढवत उत्तर दिले. तेवढ्यात एक मोठी वस्ती पार केल्यानंतर त्यांना रस्त्याच्या बाजूला एक जुने, काळपट झालेले मोठे पिंपळाचे झाड दिसले. त्याच्याजवळ एक जुनी तुटकी विहीर होती, जी वेलींनी पूर्णपणे झाकलेली होती. त्या विहिरीच्या बाजूला एक व्यक्ती उभी होती. तिने पांढरी जुनी साडी घातली होती आणि तिचे केस मोकळे सोडलेले होते. तिच्या चेहऱ्यावरील भाव स्पष्ट दिसत नव्हते, पण ती हातवारे करून त्यांना थांबण्याचा इशारा देत होती. अनिकेतने गाडीचा वेग कमी केला आणि तिला पार करून पुढे गेला. ही अशी कोण रात्रीची इथे उभी असेल? श्रेयाने विचारले. माहीत नाही, अनिकेत म्हणाला, पण रात्रीच्या वेळी अशा सुनसान ठिकाणी थांबणं ठीक नाही.
जवळपास पंधरा मिनिटे पुढे गेल्यावर त्यांना पुन्हा तेच पिंपळाचे झाड आणि तीच विहीर दिसली आणि त्या विहिरीच्या बाजूला तीच व्यक्ती पुन्हा उभी होती. त्याच पांढऱ्या साडीत. तिने पुन्हा त्यांना थांबण्याचा इशारा केला. अनिकेतला आता नक्कीच काहीतरी गडबड वाटली. अनिकेत, ही तीच व्यक्ती आहे. असं कसं शक्य आहे? श्रेयाने घाबरून विचारले. मलाही काही कळत नाहीये, अनिकेत म्हणाला. पण आपण थांबणार नाही. कदाचित हे काहीतरी वाईट चिन्ह आहे. अनिकेतने गाडीचा वेग वाढवला आणि पुढे गेला. पण तिसऱ्यांदा वीस मिनिटांनी पुन्हा तेच पिंपळाचे झाड आणि तीच विहीर त्यांना दिसली. यावेळी ती व्यक्ती त्यांच्या गाडीच्या मधोमध उभी होती. तिचे डोळे लालबुंद दिसत होते आणि तिच्या चेहऱ्यावर एक भयानक क्रूर हास्य होते. अनिकेतने गाडीचा वेग कमी करण्याचा प्रयत्न केला, पण गाडीचे ब्रेक काम करेनासे झाले. स्टेअरिंग व्हीलही त्यांच्या नियंत्रणाबाहेर गेले. गाडी थेट त्या व्यक्तीच्या दिशेने धावू लागली. घाबरून अनिकेतने डोळे मिटून घेतले. एक मोठा धक्का जाणवला आणि गाडी पिंपळाच्या झाडाला जोरात आदळली. श्रेयाने डोळे उघडले तेव्हा गाडी पिंपळाच्या झाडाला आदळून थांबली होती. अनिकेत आणि प्रणव बेशुद्ध झाले होते, पण तिला थोडी जखम झाली होती. तिने गाडीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला, पण गाडीचा दरवाजा जाम झाला होता. ती खिडकीतून बाहेर डोकावली. बाहेर भयानक शांतता होती. पिंपळाच्या झाडाजवळ ती व्यक्ती नव्हती, पण तिचे भयानक हसू आता त्या विहिरीतून येत होते. श्रेयाने विहिरीच्या दिशेने पाहिले आणि तिला एक विचित्र दृश्य दिसले. त्या विहिरीच्या काठावर ती व्यक्ती उभी होती, पण आता ती एकटी नव्हती. तिच्या बाजूला आणखी काही अस्पष्ट आकृत्या उभ्या होत्या. त्या सर्वांनी पांढऱ्या साड्या परिधान केल्या होत्या. त्यांच्या हातामध्ये मोठ्या बांगड्यांचा ढीग होता. त्या बांगड्यांचा आवाज खूप कर्कश होता. श्रेयाला आता जाणवले की ती व्यक्ती त्यांना मदतीसाठी थांबवत नव्हती, तर त्यांना त्यांच्या जागी नेण्यासाठी थांबवत होती. ती एक हडळ होती, जी त्या विहिरीत असलेल्या बांगड्याच्या आणि गळ्यातील मंगळसूत्रांच्या लोभाने लोकांना त्या ठिकाणी आणत होती. तेवढ्यात गाडीच्या मागच्या सीटवर झोपलेल्या प्रणवने डोळे उघडले. तो अर्धवट शुद्धीत होता. श्रेया, ती ती तो अडखळत बोलला. श्रेयाने त्याला शांत केले आणि बाहेरच्या भयान दृश्याकडे लक्ष वेधले. त्या हडळीच्या गळ्यात एक मोठे जुने मंगळसूत्र होते, ज्यामध्ये अनेक काळ्या मण्यांचा माळ होता.
तिला जाणवले की ज्या बायकांना या हडळीने मारले होते त्यांच्या मंगळसूत्रांची आणि बांगड्यांची हीच ती रास होती. अचानक पिंपळाच्या झाडावरून काही सुकलेल्या बांगड्या खाली पडल्या आणि गाडीच्या छतावर आदळल्या. त्या आवाजाने श्रेया आणि प्रणव आणखी घाबरले. त्या बांगड्या आता हळूहळू गाडीच्या दिशेने सरकू लागल्या, जणू काही त्या जिवंत झाल्या आहेत. त्याच क्षणी अनिकेतला शुद्ध आली. त्याने घाबरून श्रेयाकडे पाहिले आणि लगेच गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण गाडी बंद पडली होती. आता काय करायचं? तो ओरडला. विहिरीतून त्या हडळीचा आवाज आला, तुम्ही आता इथेच राहाल, आमच्या साथीने. श्रेयाने पुन्हा बाहेर पाहिले. विहिरीतून आता काही अदृश्य हात बाहेर येत होते, जे गाडीच्या खिडक्यांवर आपटत होते. एका क्षणात तिन्ही मित्रांना कळून चुकले होते की त्यांचा प्रवास इथेच संपणार आहे. त्यांची गाडी आता त्या हडळीच्या आणि तिच्या साथीदारांच्या बांगड्यांच्या ढिगात सामील होणार होती. त्या रात्री अंबरनाथ-लोणावळा महामार्गावर आणखी एक गाडी बेपत्ता झाली आणि एका पिंपळाच्या झाडाखाली की काही बांगड्यांचा ढीग जमा झाला. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.